नमस्कार. नवीन वर्षाची सुरुवात बँकिंग क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी एका जबरदस्त संधीने झाली आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आयने स्पेशलिस्ट कॅडर ऑफिसर पदांसाठी एक मोठी भरती जाहीर केली आहे. आणि ही फक्त एक नोकरी नाहीये, तर बँकिंगच्या जगात एक मोठी झेप घेण्याची ही एक उत्तम संधी आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. स्टेट बँक ऑफ इंडियाने तब्बल अकराशे शेहेचाळीस पदांसाठी ही भरती काढली आहे. गंमत म्हणजे सुरुवातीला जेव्हा ही जाहिरात आली होती तेव्हा जागा कमी होत्या, पण आता ही संख्या वाढवण्यात आली आहे. म्हणजेच आपल्यासाठी संधी अजूनच मोठी झाली आहे. आणि या संधीचं मोल किती आहे हे या आकड्यावरून तुमच्या लक्षात येईल. या पदांसाठी वार्षिक पॅकेज तब्बल चव्वेचाळीस पॉईंट सत्तर लाख रुपयांपर्यंत आहे. हो, भारताच्या सगळ्यात मोठ्या बँकेत काम करण्याची संधी आणि इतका आकर्षक पगार ही खरंच एक सुवर्णसंधी आहे, नाही का? चला तर मग आजच्या या माहिती सत्रामध्ये आपण काय काय बघणार आहोत त्यावर एक नजर टाकूया. आपण पदांचं वर्गीकरण, पात्रतेच्या अटी, पगार आणि निवड प्रक्रिया, एक खूप महत्त्वाची अट, अर्ज कसा करायचा आणि पुढच्या स्टेप्स काय असतील या सगळ्यावर सविस्तर बोलणार आहोत. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. ही जी भरती आहे ती आहे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये स्पेशलिस्ट कॅडर ऑफिसर पदांसाठी. म्हणजे ही काय सामान्य बँकिंग पदं नाहीत, तर विशेष श्रेणीतील अधिक जबाबदारीची पदं आहेत. तर या अकराशे शेहेचाळीस जागा आहेत ना, त्या तीन मुख्य पदांमध्ये विभागल्या आहेत. सगळ्यात जास्त म्हणजे पाचशे ब्याऐंशी जागा आहेत व्ही पी वेल्थसाठी, म्हणजे व्हाईस प्रेसिडेंट वेल्थ मॅनेजमेंट. त्यानंतर येतात दोनशे सदुतीस जागा ए व्ही पी वेल्थसाठी, म्हणजे Assistant Vice President Wealth Management. आणि तिसरं पद आहे कस्टमर रिलेशनशिप एक्झिक्युटिव्ह, ज्यासाठी तीनशे सत्तावीस जागा आहे.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे की ह्या पदांसाठी नक्की कोण अर्ज करू शकतं. इथे शिक्षण आणि अनुभव ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे प्रत्येक पदासाठीच्या अटी आपण जरा काळजीपूर्वक समजून घेऊया.
बघा, व्ही पी वेल्थ पदासाठी कोणत्याही शाखेची पदवी चालेल, पण जर बँकिंग किंवा फायनान्समध्ये एम बी ए केलं असेल तर तुम्हाला प्राधान्य मिळेल. आणि हो, सेल्स आणि मार्केटिंगमध्ये कमीत कमी सहा वर्षांचा अनुभव तर हवाच. मग आहे ए व्ही पी वेल्थचं पद. इथेही पदवी आवश्यक आहे, पण पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर उत्तम आणि इथे तीन वर्षांचा सेल्स किंवा मार्केटिंगचा अनुभव लागेल. आणि तिसरं पद कस्टमर रिलेशनशिप एक्झिक्युटिव्ह. यासाठी फक्त कोणत्याही शाखेची पदवी पुरेशी आहे. या पदासाठी अनुभवाची अट नाहीये, पण तुमचं संवाद कौशल्य चांगलं असेल आणि फायनान्शियल प्रॉडक्ट्सचं ज्ञान असेल तर त्याचा नक्कीच फायदा होईल.
पात्रता तर समजली, आता त्या गोष्टीबद्दल बोलूया जी सगळ्यांनाच प्रेरणा देते, पगार. आणि ह्या पदापर्यंत पोहोचायचा मार्ग कसा आहे, म्हणजे निवड प्रक्रिया कशी आहे तेही पाहूया.
आता बघा पगाराचे आकडे. व्ही पी वेल्थ पदासाठी वार्षिक सी टी सी म्हणजे कॉस्ट टू कंपनी तब्बल चव्वेचाळीस पॉईंट सत्तर लाख रुपयांपर्यंत आहे. ए व्ही पी वेल्थ पदासाठी हे पॅकेज तीस पॉईंट वीस लाख रुपयांपर्यंत आहे आणि कस्टमर रिलेशनशिप एक्झिक्युटिव्ह पदासाठी वर्षाला सहा पॉईंट वीस लाख रुपयांपर्यंत पगार मिळू शकतो. हे आकडेच या पदांचं महत्त्व सांगतायत. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? निवड प्रक्रिया खूपच सरळ, सोपी आहे. इथे कोणतीही लेखी परीक्षा नाही आहे. तुम्ही जो अर्ज कराल त्यावरून उमेदवारांना शॉर्टलिस्ट केलं जाईल. त्यानंतर तुमची पर्सनल, व्हिडिओ किंवा टेलिफोनिक मुलाखत होईल आणि एकदा का मुलाखतीत निवड झाली की थेट पगारावर चर्चा, म्हणजे सी टी सी निगोसिएशन. याचा अर्थ काय की जर तुमचं प्रोफाईल मजबूत असेल आणि मुलाखतीत तुम्ही चांगली कामगिरी केली, तर ही नोकरी तुमचीच समजा. ठीक आहे, आता आपण या भरतीच्या त्या एका महत्त्वाच्या अटीकडे आलो आहोत, ज्याबद्दल मी सुरुवातीला बोललो होतो. अर्ज करण्याआधी ही गोष्ट प्रत्येकाला माहिती असणं खूप गरजेचं आहे.
पण अशी कोणती अट आहे ही? चला पाहूया.
तर ही महत्वाची अट म्हणजे ही सगळी पदं कंत्राटी पद्धतीवर आहेत, म्हणजे ऑन कॉन्ट्रॅक्ट बेसिस. हो, जाहिरातीत स्पष्ट लिहिलंय की या नेमणुका कायमस्वरूपी नाहीत, तर एका ठराविक कालावधीसाठी आहेत. पण थांबा, कंत्राटी हा शब्द ऐकून लगेच निराश होऊ नका, कारण हे काही सामान्य कॉन्ट्रॅक्ट नाहीये. विचार करा, एस बी आय सारख्या प्रतिष्ठित बँकेसोबतचा करार किती मौल्यवान ठरू शकतो. आपण पगार पाहिलाच आहे, तो किती जबरदस्त आहे. इतका मोठा पगार आणि भारताच्या सगळ्यात मोठ्या बँकेत काम करण्याचा अनुभव, हे तुमच्या करिअरला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवेल. आणि एवढंच नाही, बँकेची गरज आणि तुमची कामगिरी बघून हे कॉन्ट्रॅक्ट पुढे वाढण्याची शक्यतासुद्धा आहे. त्यामुळे याकडे एक संधी म्हणून बघणं खूप महत्त्वाचं आहे. हा खरंच एक लाईफ चेंजिंग निर्णय ठरू शकतो. चला, आता अर्ज करण्यासाठी ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी लागतील त्यांवर एक नजर टाकूया, म्हणजे वयोमर्यादा आणि अर्ज शुल्क. वयोमर्यादेबद्दल बोलायचं झालं तर व्ही पी वेल्थ पदासाठी तुमचं वय सव्वीस ते बेचाळीस वर्षांच्या दरम्यान असायला हवं. ए व्ही पी वेल्थसाठी ते तेवीस ते पस्तीस वर्ष आहे आणि कस्टमर रिलेशनशिप एक्झिक्युटिव्ह ह्या पदासाठी वीस ते पस्तीस वर्षे हा वयोगट ठरवण्यात आला आहे. आता अर्ज शुल्काबद्दल. जनरल, ई डब्ल्यू एस म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि ओबीसी उमेदवारांसाठी साडेसातशे रुपये शुल्क आहे. पण एस सी, एस टी आणि दिव्यांग उमेदवारांना कोणतंही शुल्क भरायचं नाहीये. त्यांच्यासाठी अर्ज पूर्णपणे विनामूल्य आहे. आता आपण जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही पात्र आहात आणि अर्ज करायला हवा, तर पुढची स्टेप काय आहे आणि अर्ज कधी व कसा करायचा हे नीट समजून घेऊया. ही स्लाइड खूप महत्वाची आहे, जरा लक्ष द्या.
अर्ज प्रक्रिया दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला सुरू झाली होती. आधी शेवटची तारीख तेवीस डिसेंबर होती, पण आता ती वाढवून दहा जानेवारी दोन हजार सव्वीस करण्यात आली आहे. याचा अर्थ ज्यांना आधी अर्ज करता आला नाही, त्यांच्यासाठी ही एक शेवटची संधी आहे, गोल्डन चान्स. अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. तुम्हाला एस बी आयच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊनच अर्ज करायचा आहे. सोयीसाठी अर्जाची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि एक महत्त्वाची सूचना, शेवटच्या दिवसाची वाट बघत बसू नका. कधीकधी वेबसाईटवर खूप लोड येतो, त्यामुळे शक्य तितक्या लवकर अर्ज करून टाका. तर मग जाता जाता एक प्रश्न. फोर्टी फोर पॉईंट सेव्हन्टी लाखांपर्यंतचं पॅकेज, भारताच्या सर्वात मोठ्या बँकेत काम करण्याचा अनुभव, या सगळ्या गोष्टी बघता ही कंत्राटी पद्धतीची नोकरी खरंच आजच्या काळात करिअरला एक मोठी झेप देण्यासाठी सर्वात स्मार्ट पर्याय ठरू शकते का? यावर नक्की विचार करा.